महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मागील काळात महाविकास आघाडी सरकारनं तुळजापूर मतदारसंघात म्हणावा तसा विकास केला नाही. जनतेनं लोकसभा निवडणुकीत खासदारांना कौल दिला, पण त्याचा तुळजापूर मतदारसंघात खरंच काही उपयोग आहे का, असा सनसनाटी आरोप विरोधकांवर करत आपण महायुती सरकारच्या काळात प्रचंड निधी आणून मतदारसंघाचा विकास करतोय, तसेच महिलांवरील अन्याय अत्याचाराविरोधात महिलांच्या सेवेकरिता हेल्पलाईन नंबर सुरू करणार आहे. एक फोन करा, नक्कीच आपणास मदत करणार असून लाडकी बहीण म्हणून आपल्या पाठबळाची मला गरज आहे. नळदुर्ग येथे महात्मा बसवेश्वर सृष्टी, वसंतराव नाईक स्मारक, बौद्ध विहार, MIDC, शादीखाना यांसह नळदुर्ग तालुका निर्मितीचा प्रश्न मार्गी लावणार असल्याची प्रतिक्रिया तुळजापूर मतदारसंघाचे भाजपाचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी खुदावाडी येथे आयोजित स्त्री शक्तीचा सन्मान सोहळा आणि महिला मेळाव्यात बोलताना केलाय.
2च महिने खोटी योजना आहे. माझी विनंती आहे, उद्या सकाळी त्यांच्या घरी चहाला जा तुम्ही आणि तिथल्या माता भगिनींना विचारा, ताई तुम्ही फॉर्म भरला का, पैसे आले का, काय उत्तर असणार आहे? त्यामुळे विरोधक जे बोलतात त्याच्यावरती किती विश्वास ठेवायचा हे आपण ठरवायला हवं. लोकसभेच्या निवडणुकीचा मी उल्लेख केला, ज्याला आपल्या भागातनं लोकसभेमध्ये पाठवलं त्या व्यक्तीचा आपल्या खुदावाडीला, तुळजापूरला, आपल्या धाराशिव जिल्ह्याला किंवा आपल्या धाराशिव मतदारसंघाला खरंच काही उपयोग आहे का? आणि माझी बायको आहे म्हणून नाही, पण जर अर्चनाला आपण निवडून दिलं असतं तर मोदी साहेबांकडनं चार गोष्टी जास्त मला करून घेता आल्या असत्या का नाही? आताही करतो मी, आताही ताकदीने करतो, परंतु तेव्हा आपल्या पाठबळामुळे वेगळी ताकद मिळाली असती. मी हे तुम्हाला यासाठी सांगतोय कारण आता परत थोड्या दिवसांनी निवडणूक आहे, लोक काहीतरी खोटं नाटं सांगणार. आपल्याला विचार करायला हवा की आपल्या हिताचं काम कोण करतंय, आपल्याला मदत कोण करतंय, आपल्या अडचणीच्या काळात कोण आपल्या बरोबर राहिलंय. मग तो कोविडचा काळ असेल किंवा आत्ताच्या वेगवेगळ्या अडचणी असतील. हा पहिला मुद्दा तुमच्या समोर मांडायचा होता. दुसरा मुद्दा हा आहे की आपल्या केंद्रात आणि राज्यात खूप साऱ्या नवीन योजना खास महिलांसाठी मोदी साहेबांनी आणि आपल्या इथल्या सरकारने आणल्या आहेत. बरोबर आहे? बघा आणि कुठे अडचण आली तर आम्हाला सांगा. आम्ही अजून एक निर्णय घेतलाय, पुढच्या 2-3 दिवसामध्ये एक फोन नंबर तुमच्यासाठी खास आम्ही उपलब्ध करून देणार आहे महिलांसाठी. तुम्ही एखादी अडचण आली तर त्या फोनवरती जर कॉल केला तर महिलाच फोन उचलतील, विषय तुमचा समजून घेतील आणि आमच्या यंत्रणेच्या माध्यमातून तुम्हाला मदत करतील. याचं कारण त्याचं कारण असं आहे की बऱ्याच वेळेस आपल्याला कोणाला बोलायचं कळत नाही, कसं सांगावं कळत नाही आणि खास करून जर कोणावरती काही अन्याय झाला, कुठे कोणावरती काही अत्याचार झाला, तर मला आपल्याला आवर्जून सांगायचंय की तुम्ही नुसतं सांगा मला, बाकीचं काय करायचं ते आम्ही बघतो. मी आल्यानंतर या कुठे गेल्या राख्या? न्यूज बांधले असतील, राख्या बांधल्या होत्या नंदगावला, इथे सुद्धा. आणि आता लाडकी बहीण म्हटल्यानंतर तुमचा भाऊ कोण होता? नाही नाही, आधी एक नंबरचा भाऊ कोण आहे? मुख्यमंत्री. म्हणजे तुम्ही सर्व मुख्यमंत्र्यांच्या बहिणी आहात, बरोबर आहे? आणि दोन उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्याही बहिणी आहात. आता ते मुंबई पुण्यात असतील, पण मी इथे आहे ना, त्यामुळे पूर्ण हक्काने, पूर्ण हक्काने, पूर्ण अधिकाराने काही लागलं, कुठली अडचण असेल तर तुम्ही मला सांगायलाच हवं. ज्या गोष्टी तुम्हाला तुमच्या स्तरावरती करता येतात बिलकुल करा, माझ्या इतर सहकाऱ्यांकडनं मदत घेऊन करता येतात त्या तुम्ही करा. परंतु एखाद्या विषयात तुम्हाला वाटलं की नाही माझ्याकडेच यायला हवं आणि माझ्या माध्यमातूनच करायला हवं, तर कुठलाही संकोच बाळगू नका. आम्ही कसं जाऊ, मला कसं म्हणजे काय होईल असा कृपया विचार करू नका. दररोज कोणीही कुठल्याही अडचणीमध्ये असलं तर आवर्जून आपल्याकडे येतं आणि प्रामाणिकपणे आपण त्यांना मदत करतो. 100% होईल म्हणत नाही मी, परंतु प्रामाणिकपणे ताकदीने आपण मदत करतो. त्यामुळे आपण नक्की अडचण असेल तर आजमावून बघा. आता शेवटचा मुद्दा हा आहे की आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात प्रचंड प्रमाणात आपण आता विकास करतोय. तुम्ही थोडी माहिती घ्या, कुठलंही गाव घ्या, या गावामध्ये आपण गेल्या काही वर्षात जे पैसे उपलब्ध करून दिलेत रस्त्यासाठी, सभागृहासाठी, एवढे पैसे आधीच्या काळात कधीच मिळाले नाहीत. नळदुर्गचं तुम्हाला उदाहरण दिलं, नळदुर्गला आपण स्वतंत्र तालुका करण्याचा प्रयत्न करतोय. त्याचा पहिला टप्पा म्हणजे नळदुर्गला अतिरिक्त तहसील कार्यालय आपण मंजूर करून घेतोय. नळदुर्गला आपल्याला माहिती आहे की किल्ल्यामुळे पर्यटक खूप मोठ्या संख्येने येतात, पण त्यांची राहण्याची तेवढी सोय नाहीये. आता आपण बदल करतोय. आपण बसवसृष्टीच्या माध्यमातून आता दीपक दादांनी सांगितलं 5 एकर जमीन आणि 5 कोटी रुपये आपण आता उपलब्ध करून दिलेत. किती? 5 कोटी. आणि प्रकल्प कितीचा आहे? टप्प्याटप्प्याने मोठा 30 कोटीचा प्रकल्प आपण करणार आहे. आणि सर्व समाज बांधव आणि भगिनींनी सुद्धा त्यांना जे योग्य वाटेल त्या पद्धतीने त्यांनी देखील त्याच्यामध्ये फुल ना फुलाची पाकळी त्याच्यामध्ये त्यांचा देखील सहभाग आपल्याला आवर्जून करायचा.
तर हा विषय जो आहे तो आपल्या सर्वांसाठी खूप महत्वाचा आहे की बसवसृष्टी, त्याच्यानंतर वसंतराव नाईक साहेबांचं स्मारक, आपण तिथेच बौद्ध विहार 5 एकरवरती करतोय. आपण शादी खाण्यासाठी 2 कोटी रुपये उपलब्ध केले. वेगवेगळ्या माध्यमातून तिथे पुढच्या काळात पर्यटक येतील म्हणून प्रयत्न करतोय. आणि निधी फक्त देतोय असं नाही, आपल्याला रोजगार निर्मिती करायची. आपल्या जिल्ह्यात, आपल्या भागात दोन गोष्टींची खरं गरज आहे. एक म्हणजे पाणी, बरोबर आहे. आज पाऊस काळ चांगला आहे, परंतु गेल्या वर्षी पाऊस कमी होता, शेतीचं आपलं उत्पन्न मार खाल्लं, आपल्याला बऱ्याच वेळेस पिण्याच्या पाण्याची अडचण होते. त्यामुळे मी या बाबतीमध्ये सरकारच्या मदतीने पुणे आणि सोलापूरला जे पावसाचं पाणी येतं ते आपल्या जिल्ह्यामध्ये आणण्याचं ठरवलं होतं. 11,000 कोटी रुपये उपलब्ध झाले. पाणी पहिल्यांदा रामदराला येणार आहे. रामदरा माहिती आहे आपल्याला? कुठे रामदरा? तुळजापूरला आई तुळजाभवानीच्या मंदिराच्या मागच्या बाजूला रस्त्याला लागून जे पाणी दिसतं ते रामदरा तलाव आहे. तर पुणे सोलापूरचं पाणी पहिलं रामदऱ्यात येणार आणि तिथून पूर्ण आपल्या तालुक्यात ते पाणी आणण्याची योजना आपण करतोय. 11,700 कोटी रुपये हे करतोय, म्हणजे शेतीला पाणी मिळेल, आपल्याला 4 पैसे अजून मिळतील. आणि त्याच्या बरोबरीने दुसरा मुद्दा तो म्हणजे आपण MIDC. MIDC आपल्याला कळतं, उद्योग आणण्याच्या अनुषंगाने औद्योगिक वसाहत आपण करतोय. आपल्या जवळ म्हटलं तर होर्डीला करतोय, नळदुर्गला एक खाजगी MIDC करतोय आणि तामळवाडीला महत्वाचं, तामळवाडीला 370 एकरवर MIDC.
Royal media न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी सतीश राठोड, खुदावाडी. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.